आरती श्री स्वामींची. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामे तुम्ही अवतरलासी, जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तुम्ही फिरसी. भक्त वत्सल खरा तुम्ही एक होसी, म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. त्रैगुण परब्रह्म तुमचा अवतार, त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले न लगे त्या पार, ते ते जडमुड कैसा, ते ते जडमुड कैसा करू विस्तार. देवादी देवादी तुम्ही स्वामी राया, निर्जन मुनिजन ध्याती, निर्जन मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली ही काया, शरणागता तारी, शरणागता तारी तुम्ही स्वामी राया. अगणित लीला करुणी जडमुड उद्धरिले, कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुता न लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. श्री स्वामी समर्थ. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराया, माझ्या स्वामी राया. पंचही तत्वाच्या ज्योती लाविला यांना, शब्द सागरी कैसा खेळ मांडिला, स्वामीनी खेळ मांडिला. लोका म्हणे बाप, लोका म्हणे बाप माझा कैवारी आला. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराया, माझ्या सद्गुरुराया. पंचही तत्वाच्या ज्योती लाविला यांना. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.